ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
I A P की बात कम्युनिटी के साथ या संकल्पनेद्वारे टॅकलिंग कफ विथ केअर या राष्ट्रीय मोहिमेचा शुभारंभ. लहान मुलांना भेडसावणाऱ्या विविध गंभीर आजारांबाबत पालक तसेच जनसामान्यांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून विविध कार्यक्रम राबवत असते. लठ्ठपणा, गोवर, ऑटिझम, डाऊन सिंड्रोम आणि थॅलेसेमिया यांसारख्या विषयांवर उपक्रम राबवल्यानंतर I A P एनं आता खोकल्याचा वाढता धोका आणि त्यांच्याशी संबंधित गुंतागुंतीबाबत जनजागृती आणि प्रबोधन करण्यासाठी टॅकलिंग कफ विथ केअर या आठव्या राष्ट्रीय जागरूकता मोहिमेस सुरुवात केली आहे. या मोहिमेचे doctor S Nagabhushan, doctor B S Sharma, doctor Shilpa Hazare, doctor Indranil Haldar, doctor Pawan Kalyan P यांच्या नेतृत्वाखालील तज्ज्ञांच्या प्रतिष्ठित चमूसह डॉक्टर पियाजी भट्टाचार्य, डॉक्टर गायत्री यांचा समावेश असलेली वैज्ञानिक समिती बेजबोरुवा, doctor Prashant V Karia, doctor Mubashir Hasan Shah, doctor Cherukuri Nirmala आणि डॉक्टर मनमीत कौर सोढी यांचा समावेश आहे. Doctor G V Basavaraja, doctor Vasant Khalatkar, doctor Yogesh Parikh, doctor Atanu Bhadra आणि राष्ट्रीय समन्वयक doctor Geeta Patil, doctor Sameer Dalwai, doctor Kishor Baindur, doctor Shantaraj आणि डॉक्टर अमरेश पाटील यांसह प्रमुख I P अधिकारी व मोहिमेचा एक भाग म्हणून जनजागृती फलक आणि व्हिडिओचं अनावरण केलंय.
अपन अपने बच्चे को पूछो कि क्या वो दो टाइम ब्रश करता है क्या? बच्चे रात में खाना खाते हैं, खाना खा के सो जाते हैं, कहीं कोई फूड आर्टिकल अटका हुआ रहता है, फूड आर्टिकल अटका रात भर कफ करता है, अपने को समझता नहीं. सिंपल गार्गल्स करो उसको, रात दो टाइम ब्रश करो, तो that will prevent. And avoid the contact with sick individual. अगर कोई दूसरा बच्चा है घर में, कोई कफ के साथ बच्चा है, तो उसके साथ कॉन्टैक्ट अवॉइड करना है. And clean environment, hand hygiene, hand washing and free from smoke and allergens. अपने को अगर समझता है कि ये बच्चे को इससे एलर्जन है तो उस टाइम वो अवॉइड करना चाहिए. कुछ भी मेडिसिन लेने के पहले अपने जो कंसल्टेंट डॉक्टर है उसको कंसल्ट करना चाहिए, उसके बाद ही अपने बच्चे को ये देना चाहिए. As a community.
Brands आणि नुसती कॉम्बिनेशन आहेत, त्यातलं एकच औषध फक्त कामाचं असतं, बाकी सगळे उगाच वाढून किमती त्याच्या दीडशे दोनशे रुपये होतात. So through this program we want to make you aware. Just go, don't go for medicines. Doctor Sameer, doctor खळदकरांनी आत्ताच तुम्हाला सांगितलं, there is a huge difference between patient's perception and doctor's perception. Patient म्हणतो, "Doctor, my child is coughing, please help me to stop that cough," whereas a pediatrician or a doctor says, "No, wait, let me understand what is the reason for cough." पण लोकांना त्याची घाई असते, कारण का both parents are working, they want to go to the work, child is absent from school, की कसं तरी करून उद्या त्याला शाळेत जाऊ दे. And then they send to the that child to the school, he spreads that whatever viral infection to others. The schools also say, "अरे, खोकत असेल तर पाठवू नका." So this program is not only we are going to enlighten our own colleagues that we have been doing continuously over last sixty years, but also help Parents and also reach the schools. So सगळ्या शाळांमध्ये attendance compulsory. I don't know why three and four and five year old should have hundred percent attendance. आजारी पडला नाही आला, that is better for the school. So please make it a point to make it reach out to all the schools and principals and teachers. If the child is unwell, should not be sent. So that is another motive that behind this program. We are not only restricting ourselves, otherwise all these conferences we can have closed door among ourselves, discuss and get better. पण आमचा तो संकुचित दृष्टिकोन अजिबात नाही. We want to reach out to a larger scale. We have to reach, reach out to people across the country, and then only this program will be successful. तो माझी तुमच्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, ताप आणि खोकला या दोन मध्ये कॉमन फरक आहे. तापाचं औषध मी देतो, त्यासाठी मला कारण लागतं, पण फक्त मुलाची चिडचिड थोडी कमी असते, he becomes little more comfortable, म्हणून आपण एक पॅरासिटामॉल म्हणून औषध सांगतो, आम्ही द्यायला सांगतो. त्याने कुठलाही आजार बरा होतात नाही, होत नाहीत. It doesn't cure any of the fever, but then it makes child more comfortable. Similarly for cough, whatever we tell, maybe a single ingredient cough syrup, or sometimes जसं कळतकर सरांनी आता मध, मधाबद्दल सांगितलं, मध is also recommended, and now Lancet also tells, this is Indian studies that we have done, but it is been endorsed, but not less than one year, because एक बॉट्युलिझम म्हणून नावाचा एक आजार होतो. We try to have शुद्ध, कुठे मध मिळेल तेही माहित नाही. गरम पाणी is the best medicine, and patient comes to us and we tell them, they feel good की doctor, you are not writing hundred prescriptions but telling us to give warm water, honey, this is also fine because we know it's a limited period cough. So please take note of it. Please spread this message across wherever you are working, and so help us to reach out to parents, help us to reach out to teachers, help us to reach out to community as much as possible, so that our all these programs, Doctor Basavaraj just now told you, starting from anemia, now we have reached cough, February thirteenth to now we are in July. So help us to reach more and more community so that we empower our patients themselves, they become wiser and they know when to go to doctor and when this is a short duration cough which they can tackle at home. Thank you so much for your patient hearing, and thank you again for being here in our Indian Academy of Pediatrics. Thank you.